सगळ्यांना नमस्कार. मध्यंतरी चक्रभेदी सोशल फाउंडेशनच्या तर्फे एक अभ्यास दौरा करण्यात आला आणि त्या अभ्यास दौऱ्याच्या दरम्यान आपले जे आदर्श गाव आहे, जे जागतिक पातळीवरती गरिबीमुक्त झालेलं गाव आहे, त्या गावाला म्हणजेच हिवरे बाजार या गावाला आम्ही भेट दिली आणि पूर्ण गाव आम्ही तो पाहिला.
बापरे.
तर गाव हा असा होता आणि हे एक म्युझियम आहे. इथे पोपटराव पवारांनी जे जे काही कार्य केले त्याची क्षणचित्रे इथे लावलेली होती, ती आम्हीही पाहिली. ही तुम्ही बघत असाल तर हा अनुभव तुमच्याशी शेअर करावा असं वाटलं. जे आम्ही पाहिलं, जे जे पाहिलं ते तुमच्यापर्यंत पोहोचवावं अशी नेहमीच संस्थेची इच्छा असते. हे सगळे पुरस्कार आहेत जे पोपटराव पवार यांना मिळालेले आहेत आणि त्यांच्या ते कष्टाचं.
कोणत्याही गावाचा विकास करत असताना प्रथम आपण पूर्वी गाव कसा होता आणि नंतर गाव कसा होता असं दाखवतो. इथे सुद्धा तसंच त्यांनी एकोणीसशे पंच्याण्णव पूर्वी गाव कसा होता आणि मग नंतर तो काम केल्यानंतर कसा बदलत गेला याचं दृश्य इथं दाखवलेलं आहे. इथं आपल्याला दिसेल. हे सगळे त्यांचे सन्मानचिन्ह आहेत, त्यांना मिळालेली सन्मानचिन्ह आहेत. तिथे एक सभागृह आहे, त्या सभागृहामध्ये प्रशस्त असं सभागृह आहे. त्या सभागृहामध्ये हे संपूर्ण ठेवलेले आहेत, हे सगळे सन्मानचिन्ह ठेवलेले आहेत. इथे एक मोठी समई होती, खूप छान होती, मोठी समई आहे, ती पण तिथे ठेवलेली होती. अशा प्रकारे आम्ही ते संपूर्ण हा सभागृह बघा, हे एवढं मोठं सभागृह इथं आहे. इथे काही प्रधानमंत्री यांच्यासोबत सुद्धा घेतलेले फोटो आहेत, तिथे दिसत आहेत. बाहेर कमानीजवळ सुद्धा आम्ही हे केलं. इथलं एक स्मशान आहे, त्या स्मशानाच्या तिथे आम्ही शूटिंग घेतलं. हे जे दिसतं हे संपूर्ण हा ग्रामपंचायतीच्या समोरचा भाग आहे आणि हे स्मशानाचा रस्ता आहे. ही इथे ग्रामपंचायत आहे. झाडी आहेत आजूबाजूला, खूप चांगल्या पद्धतीची अशी ग्रामपंचायत आहे. एखाद्या किल्ल्याप्रमाणे तिचं बांधकाम आहे. अशा पद्धती फुलंसुद्धा आहेत. तिथे ग्रामपंचायतीचं काही बांधकाम पण सुरू होतं. तिथे समोर एक शाळा होती, म्हणून आम्ही शाळेतही भेट दिली. शाळेतले वर्ग बघितले. प्रत्येक वर्गामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे आहेत, बेंच सुंदर आहे, प्रोजेक्टर आहे. आणि अशा पद्धतीने आम्ही तिथल्या एका शिक्षकांशी सुद्धा संवाद साधला, मुलांशी सुद्धा संवाद साधला आणि मुलांची सन्माननीय पोपटराव पवार यांच्याशी फार गट्टी आहे असं तिथले शिक्षक सांगत होते.
ए हे पेज हे काय आहे इथं? हे काय आहे? कशासाठी?
पावडर आहे.
पण पावडर आहे तोंडाला लावायची नाही ना, दात घासायची आहे ना.
हा.
मग कोण दात घासतो इथे? घरातच, घरातून तर तुम्ही दात घासून येत असाल ना?
हा, म्हणजे तर कोणी नसतं आलं तर.
जर त्यांनी घासले नसेल तर त्यांनी घासायचे.
तसंच पारोस उठून आले हो ना. तुम्हाला बेंच नाही काय?
म्हणजे आमच्या मॅडम नाही आल्या.
तुमच्या मॅडम नाही आले होय.
आज
आज काय खेळताय दिवसभर?
हा, खेळ खेळ होता ना, ते लांबून मुलं आलेत ना.
हम्म.
काय खेळायला आले?
हा, कबड्डी, खो खो,
काय खेळायला आले?
म्हणजे क्रीडा स्पर्धा आहे आमची.
होय. कपडेला का किती दिवस झाले धुतले नाही?
अहो, आज मिळाली.
नाही, चांगलं आहे,
आज मळले.
लय आपटलोय.
मळायलाच पाहिजे. खेळताय ना?
खेळता खेळता लय पड.
हा.
कितवीच आहे वर्ग?
तिथं दुसरीच आहे
दुसरीच
अठरा
न.
आणि तिकडं.
मुलं तुम्ही?
हा हा, सगळे मिळून.
अठरा मुलं हम्म. सगळे मिळून म्हणजे दुसरीच्या वर्गात
आमच्या वर्गात ना सगळे मिळून ना वीस आहे.
वीस आहे. तुम्ही लांबून येता की हिवरे बाजारचेच आहात?
हिवरे बाजारचा हे
आम्ही दोघे जायचे उंदराचे आणि
म्हणजे अजून एक मुलगा आहे शिव सिद्धांत, तो तो बाहेर आहे.
हां,
आणि तो बाहेरून येतो आणि वेदांत एक आहे, ती शाळेत नाही आली आहे.
इथंच आहे.
ते दैठणे गुंजाळवरून येतो.
म्हणजे तो इथं राहतो कुठं आर्मीच्या
आणि ते उपरी माळा नाही का दैठणे गुंजाळचा, तिथं राहतो आम्ही.
दैट हे हे तिघ ना.
म्हणजे तुम्ही हिवरे बाजारचेच ना पण?
नाही, दैठणे गुंजाळचे आम्ही शिकायला इथे.
नाही, आम्ही भेटले म्हणून.
मग लांब बाहेरून येत आहे.
हा,
हा,
हा, दैट निघून जायचे.
सारुळ्यावरून, साळे सारुळ्यावरून लोक येतात तिथं मुलं.
सारोळ्या. हं. कसं वाटते शाळा?
दिल्लीवरून इथं व्हिजिटला लोक येते.
शाळा कशी आहे? जेवायला काय मिळतं दुपारचं?
दुपारचा भात असतो आम्हाला.
आज आज लापशी सांबर भात होते इथं.
भात आणि
बाहेरून मुलं येणार होते.
इथं सहा प्रकारचा भात असतो दरवेळेस.
हं. दरवेळेस कसलं असतं?
हा,
कधी मटकी असतो, कधी खिचडी असतो,
हां,
कधी ते
वरण भात, वाटाणा असतो,
गोड भात पण असतो.
वाटाणा असतो, गोड
गोड भात,
गोड भात पण असतो.
भात असतो.
गोड भात.
हा,
हं.
खीर पण असते.
हा, आता खीर,
आणि चवळी भात सुद्धा असतो.
खीर पण.
चवळी भात, खीर पण.
मग तुम्हाला अ, हे ग- खजूर किंवा बदाम, काजू असं काय मिळतं काय?
नाही नाही, चक्की देतात आम्हाला.
नाही, चक्की देतात बुधवारी आणि शुक्रवारी.
ते
चक्की
शेंगदाण्याची.
हा,
अय चक्की आणि किंवा केळ देते.
शेंगदाण्याची चटणी.
हा, किंवा ते काय ते
हं.
केळ.
ते हं.
केळ देते
शाळा आवडते ना?
किंवा ती ना ती बर्फी
हा,
छान वाटते.
देते.
मारतात का शिक्षक
नाही,
नाही, चूक झाल्या कधी कधी.
कधी कधी चूक झालं की समजून सांगत येत.
कधी कधी? हा.
आणि अभ्यासात पण येत ना एकदम असं स्टँडर्ड सारखे शिकवते.
होय काय?
तुम्ही कुठून आलात?
हा, आणि थोडी चूक झाली ना तर आमच्या अशा
मी रत्नागिरी.
रत्नागिरी.
वर्गातले मुलं कोणाला
माहिती आहे का रत्नागिरी?
नाही.
हा, रत्नागिरी.
रत्नागिरी नाही माहिती?
नाही.
रत्नागिरी गाव नाव आहे ते.
<laughs>
आता गावाचं नाव आहे, जिल्ह्याचं
गावाचं नाही, जिल्ह्याचं नाव.
तेच.
पण.
या मग रत्नागिरीला कधी येणार? आमच्याकडे समुद्र आहे.
गोवाला पण आहे तसं.
हा
माझी बहीण गेलती तिकडं.
गोवाच्या तिथं पण आहे.
हा,
माझी बहीण आलती तिकडं,
होय काय?
त्यांना दिसलं.
मला नाही सांगितलं.
बालस्नेही गाव नाही माहिती तुम्हाला?
हम्म.
तुम्ही मुख्याध्यापक आहे, शिक्षक आहे.
नाही नाही शिक्षक.
छान आहे, पण शाळा एकदम सुंदर आहे.
हां.
मुलं पण छान, त्यांना चांगलं वाटतंय अशा शाळेमध्ये शिक.
हम्म. नाही, आज सामने आहेत आमच्याकडे केंद्राचे.
हां.
रेकॉर्डिंग चालू आहे. प्रत्येक वर्ग आता वरले जे चार आणि खालचे तीन, हे सात वर्ग आहेत.
हा
इकडलं किचन आहे.
हा अच्छा.
हे बाहेरचं स्पेस आहे, मुतारे आहे, ते बाहेरचं स्पेस आहे सगळं.
हा, ग्राउंड थ्री बाय टू.
हा, ग्राउंड सगळं, हा सगळं.
त्यानंतर जवळच पस्तीस किलोमीटर अंतरावरती राळेगण सिद्धी गाव होतं. त्यामुळे आम्ही ते त्यासुद्धा गावाला भेट दिली आणि इथे अण्णा हजारेंच्या संदर्भातलं जे काही कागदपत्र आहेत, जे फोटो आहेत, त्यांनी पूर्वीपासून केलेले पत्रव्यवहार आहेत, ते लॅमिनेशन करून असे ठेवलेले आहेत, ते सुद्धा आम्ही हे म्युझियमसुद्धा आम्ही बघितलं. आपले सगळ्यांचे आवडते आणि ज्यांनी माहिती अधिकार अधिनियम आणला आणि त्यासाठी खूप कष्ट घेतले, त्यां त्या अण्णा हजारेंनी केलेल्या कामाचं हे सगळं दृश्य पाहताना खरं तर खूप छान वाटत होतं. आणि प्रत्येक गोष्ट पूर्वीपासूनची इथे ठेवलेली आहे. हे मोठं म्युझियम आहे आणि या म्युझियममध्ये संपूर्ण त्यांची जी काही कारकीर्द आहे, त्यांनी जे काही आंदोलनं केली आणि जे काही समाजासाठी कार्य केलं ते सगळं इथं या सभागृहात ठेवलेलं आहे. ते पण पाहिलं. खूप फोटो, खूप क्षणचित्र आणि एक चांगला अनुभव आम्हाला तिथे मिळाला. अशा प्रकारचं हे म्युझियम आहे. नंतर तिथे तेलाचे घाणे हे कसलं मशीन आहे?
हे कसलं मशीन आहे?
हे पण तेलाच आहे.
पाहिले.
इकडं शेंगदाणा, तीळ, खोबरे,
पारनेरच्या काही महिला आलेल्या होत्या,
हां.
तिकडं करडई, सूर्यफूल असं वेगवेगळं चालू चालतं
त्यांच्याशी सुद्धा माझी ओळख झाली. त्यांच्याकडूनही काही गोष्टी शिकता आल्या.
आता काय टाकलंय त्याच्यात?
चालतं होतं, काही प्रॉब्लेम नाही.
आता काय टाकले?
तेलाचे घाणे आता तिथे तेल तेल कसं निघतं, तिथले एक सर होते, ते आम्हाला चांगल्या पद्धतीने सांगत होते, तेही थोडं शूटिंग करून घेतलं.
मोहरी टाकले का? तेल कुठे येते बाहेर?
हे राईचं तेल काढत आहेत.
हा,
ते बाहेर दिसलं नाही का पॅकिंग?
कानपानाचा सुद्धा अनुभव
कुठं काय शोरूम?
मग हे बाहेर आलेलं काय म्हणतात त्याला? त्याला काय म्हणतात?
हो, पाहिजे असेल तर. हा.
पेंट म्हणतात त्याला.
हा, पेंट म्हणते, पेंट मग नेतात, खातात.
मोहरीची नसेल उपयोगी येत ना? मोहरीची पण खातात का?
मोहरी, करडई, शेंगदाणा.
किती आणायला लागते?
काय
किती आणायला लागते त्यात मशीनमध्ये? किती?
बारा हा किती?
बाराला किलो एका घाण्याला.
पन्नास किलोला पंचवीस किलो डाळ, पंचवीस किलो तिचे चिलटेच निघतात.
नाही नाही, तेल
तेल का साडेबारा तेरा तेरा पर्यंत, साडेबारा पन्नासला आहे का तेरा तेल तेरा बारा कमी
करडई. आणि बनवायला कसं किलो आहे?
बनवायला करडई फोडायला दहा रुपये. त्याचं तेल निघणार.
याचं तेल निघणार. हे काय आहे?
करडईची डाळ आहे ती वरची पुडी आणि हा
करडईची डाळ. हे डाळ अशी. आणि हेच हे केल्यानंतर
हे दोन्ही मिक्स करून त्याच्यात टाकायचं. त्याचंच हे करडाईचं.
तुम्हाला जर त्याचे इंजेक्शन सोडायचे असेल ते आणून
पण आता चाळ्यावरती तिन्ही चाळे सारखे नसतात ना, काही भुगी पण होती ना भरडताना.
हे सगळे तुम्ही पॅकिंग पाहिजे, तुम्ही पॅकिंग करून देतो. हा, गोण्या तुमच्या आणून
शेंगा फोडण्याची मशीन कुठली?
बाहेर आहे या साईडला ते ब्लोअर आहे.
इकडून. आता फोडत नाही का?
हा आता नाही, असलं कस्टमरच्या शेंगा तर फोडतो आम्ही, शेंगदाणा आणतो.
आता नाही. ज्यात आणि शेंगदाणे बाजूला होतात.
हा हा त्या साईडने येतात, ह्या साईडने थोडे बोटके बिटके असले ना ते येतात. आणि ज्यांचे चांगले शेंगदाणे ते डायरेक्ट येतात ते त्या साईड.
दहा मिनिटात एक पोतं फोडून निघतात का शेंगा? चांगलं कितीच असतं बारा किलोचं एक पोतं किती?
काय नाही, शेंगाचं पोतं बारा किलोचं कसलं ते.
मग
आता आम्ही शेंगदाणा पन्नास किलोचे कट्टे आणतो. आम्ही शेंगदाणा तेल काढण्यासाठी आणतो आणि कस्टमरचं येतात ना शेंगा फोडायला, कोणी जसं जे असेल तेवढं आणतात.
पन्नास किलो.
एक पोतं, दोन पोतं, चाळीस, कोणाचं पंधरा, वीस, पंचवीस काय असेल ते.
बरं चला, thank.
ते ग्रेडिंग मशीन. तुम्ही कसं घरी भिजवून वगैरे करतात ना डाळ, आम्ही भिजवीत नाही डाळ डायरेक्ट. तर शंभर किलो जर तुमची मूग असेल तर चारच लिटर पाणी लावायचं डायरेक्ट. म्हणजे जास्त भिजवायची नाही, नाही तर मग चुरा होतो, घट येते. हरभरे जर आणले तर तुम्ही डायरेक्ट पाणी लावून आणतात आणि डायरेक्ट भरडतात. आम्ही तसं नाही करत. आम्ही पहिले पंधरा वीस टक्के ना टरफल काढून घेतो या मशीनमध्ये टाकून आणि मग त्याला पाणी लावतो. शंभर किलोला चार किलो पाणी लावायचं, रात्रभर बांधून ठेवायचं, दुसऱ्या दिवशी वाळवायची आणि भरडून टाकायची. डाळ लगेच एका दिवसात तयार होते ती पण.
कसली डाळ?
हरभरा वगैरे.
हम्म, हम्म, हम्म.
ते डाळीचं पीठ पीठ.
म्हणजे डाळीचं आणि डाळी बनवायच्या म्हणलं ना, तेल आणि पाणी मापात पाहिजे बस, बाकी नाही तर मग चुरा होणार सगळ्या डाळीचा. असं आहे. काहींना साल येणार, छिलके येणार.
हम्म. मग मुगडाळ वगैरे इकडे तयार होते? मुगडाळ
मूग डाळ होते ना, ते आता ती झालेली, ते उरलेले मूग आहे ते जे परत रिपीट टाकायचे आणि परत ते एका वेळेस पण फुटतात, पण ते मग पीठ पडतं. जा जादा दाब जर दिला ना तर मग घट येते लोकांना, तर आपण ते करीत नाही.
दहा किलोची किती डाळ पडते?
दहा किलो सात किलो डाळ, सात चौदा.
समजा एक आठ दहा पोते जर आणले तर किती वेळा होते?
एक दीड तास, पाच पाच.
फक्त मला आणायचं मग एकदा टेम्पोत आणलं ना सगळं हो निसून न्यायचं, परत पॅकिंग करून.
पॅकिंग.
ते पाम तेल ते बाधक आहे. आता इथं पाहिलं करडईचं तेल, करडई शुद्ध, कधी आजार होणार नाही.
करडई, करडई. शुद्ध तेल आहे, मोहरीचं तेल आहे,
मोहरीचं आहे, जवसाचं आहे, तिळाचं तेल आहे.
जवसाचं आहे,
ते महाग असतं पण शुद्ध असतं, करू शकता तुमच्या तुमच्या भागात.
शुद्ध आहे. अण्णांची किती
हो बरोबर आहे ना.
हा
पण ते घाणा वगैरे कुठून आणला ते माहिती कोण सांगेल?
वयस्कर आहे, त्यांना बसू द्यायला पाहिजे माधुरी.
नाही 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 तसं काही नाही, तसं
नाही नाही तुम्ही बसा. नाही, वयस्कर त्यांनी बसूनच द्यायला पाहिजे.
तयार होतं तिथून मागवतात.
चांगलं आहे ना मग.
ऑर्डर दिलं की तो येतो.
आता आमच्या पाचशे महिला आहेत, पाचशे महिला आहेत, विधवा महिला, त्यांना रोजगाराच्या संधी द्यायच्या आहेत.
हं? हं. मग त्यांना असं मग त्यांना हे असं करता येईल.
हो हो, ते तेच बघायला आले मी.
सगळ्या मालांना ट्रेन करायचं, कधी आजार होणार नाही घरात.
बरोबर, खरं आहे खरं आहे.
ते पाम तेलने आजार होतात.
हम्म.
करडई, सूर्यफूल, हे आता ते सूर्यफुलाचं पण आम्ही ते ट्रकचे ट्रक आणतो.
हम्म.
सूर्यफूल
कच्चा मालाचा बराचसा स्टॉक.
ट्रकने आणायचं. सा मोटरसायकल चालवणं वगैरे ते आपल्यासाठी ठीक आहे, पण आपल्यासाठी करत असताना समाजासाठी काहीतरी करणं आहे.
नाही, ह्या ह्या वाड्या वस्तीवर राहतात ना, रानात राहतात रानात.
कोण?
ह्या ह्या अशा ह्या महिला ह्या महिला, मग यांना गाडी नसेल ना तर जायचं यायचं दोन दोन तीन तीन किलोमीटर.
ते ठीक आहे.
हा
हे स्वतःच्या उपयोगासाठी जी गरज आहे ते करायचं.
हा हा बरोबर.
नाही पण ते कसं झालं, पैसे न घेता आपण करू शकतो हे आपल्याला
मोटरसायकल घ्या, फोर व्हीलर घ्या, गरज आहे तर घ्या ना.
पैसे त्याला आता महिलांना पाहिजे ते मिळतंय.
मिळतंय. हा.
शासकीय शासकीय योजनेमधून महिलांना हवं ते मिळू शकतं, फक्त माहिती नाही त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो.
हा. हा. मग असं तुम्ही करायला पाहिजे. हे जे व्यवसाय चालले
अजून काय गावामध्ये बघण्यासारखं आहे? पाण्यावरचं काम झालंय ना राळेगण सिद्धीला? पाण्यावरचं काम चांगलं झालंय मी ऐकलं.
पाण्याला खूप दिवसभर फिरावं लागेल.
हॉस्पिटल, सरकारी दवाखाना.
होय काय?
पाण्यावरती बंधारे बांधले, ऐंशी बंधारे आहेत.
हो का?
नाला bunding, check dam, gabion dam, वेगवेगळे बंधारे.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं गावात प्यायला पाणी नव्हतं, जेवायला अन्न नव्हतं, उपाशी लोक झोपत होते.
हम्म. बरोबर.
आज सुजलाम सुफलाम झालं, पाणी मिळालं, विहिरींना पाणी आलं.
पाण्यामुळेच पहिलं गोष्ट पाणी.
आता पहिलं त्यांना एक पिकाशिवाय दुसरं पीक घेता नव्हते, आता ते दोन तीन ते पिकं घेतात.
हम्म.
असं आपल्याला करता येईल.
बरोबर. आपल्या गावामध्ये फिरल्यानंतर व्यसन म्हणजे गुटखा पण सापडत नाही असं ऐकलेलं आहे. तर कसं तुम्हाला ते म्हणजे सुरुवातीला त्रास झालाच असणार की?
गुटखा खाला आणि पैलवान झाला असं कोणी ऐकलं का? गुटखा खाऊन पैलवान झाला,
बरोबर.
कर्करोग झाला, टी बी झाला, कॅन्सर झाले, मग काय करतात? बिडी नाही, सिगरेट नाही, तंबाखू नाही, विक्रीलाच नाही.
हम्म.
ते गरज येते का?
पण अजून पण आहे ते, अजून पण काही कोण व्यसन काही नाही.
हां, आहे अजून कुठंच नाही. कुठल्या दुकानात विचारा तुम्ही, आम्हाला सिगरेटचं पॅकेट द्या, मिळणार नाही.
हम्म.
गर गरज येत असेल तर असं काहीतरी करा तुम्ही. हां, पहिलं हे बाईपणाचं डोकं फेकून द्या, गठोडं डोक्यावर बसतं ना, बाई आहे मी, बाई आहे, बाई आहे, पुरुषात कसं जाऊ, का लोक हसतील काय?
आणि आता आपण म्हणजे कायद्याने अधिकार दिला म्हणून महिला व्यासपीठावर आणि राजकारणात दिसतात.
हां
कायद्याने अधिकार दिला म्हणून, नाहीतर अजूनही काही प्रोग्राममध्ये, काही कार्यक्रमांमध्ये
हां आपण अधिकार जरी दिला तर ते तिला येऊ देत नाही ना,
येऊ देत नाही. मग तेच सांगते मी की स्टेजवरती सगळे पुरुषच दिसतात आणि महिला असो जरी ती पदावर असली तरी ती कुठ कुठेतरी कोपऱ्यात उभी असते. हे दिवस बदलणार कधी?
त्याच्यात धाडस आलं पाहिजे.
महिलांमध्येच धाडस पाहिजे.
हां,
<laughs> नाही बोललं तरी जाऊन बसायचं, मी पदावर आहे.
स्त्री स्त्री आणि पुरुष एकाच रथाची दोन चाकं आहेत, समान चालली पाहिजे.
<laughs>
जेवढ्या पुरुषांना अधिकार आहे तेवढ्या महिलांना मिळाले पाहिजे, जेवढे पुरुषांना शक्ती आहे तेवढे महिलांना मिळाले पाहिजे.
बरोबर महिलांनीच पुढाकार घ्यायला पाहिजे त्याच्यासाठी.
स्त्री आणि पुरुष समान आहेत. घटना काय आहे? आमची घटना समान आहेत,
समान.
त्याच्यात कोणी कमी नाही कोण जास्त नाही, समान.
बरोबर. समाजामध्येच भेदभाव दिसतो, समाजाने मध्ये जास्त भेदभाव दिसतो, घटनेत नाही दिलेला तसं.
तुमच्यात धाडस येत नाही ना.
धाडस
धाडस येत नाही.
धाडस जरी केलं एखादीने, परवाच्या कार्यक्रमामध्ये सगळे पुरुष होते, मी जाऊन बसले स्टेजवर, <laughs> पण पुरुष त्रास देतात, उठा उठा म्हणलं नाही उठणार.
अहो तुमच्या महिला पा महिला पहिल्यांदा ते डाळी बिळी तयार करतात.
हो हो, पाहिल्या पाहिल्या. आमच्या गावच्याच आहे, पानोलीच्या आहेत महिला बऱ्याचशा.
हा येतात इथे,
हा हा, येतात.
त्यांना ट्रेनिंग द्यायचं, सुरू करायचं.
द्यायचं. करूयात आम्ही सगळे करू.
एका एका गावात एक युनिट जरी केलं, डाळी तयार करायच्या, तेल करायचं, तर तुम्हाला पाहिजे तेवढं काम मिळेल
हम्म.
हम्म.
एका गावाला. असा उद्योग केला तर त्याच्यातून आजार नाहीसे होतील.
स्थानिक लोकांनी पण त्यातून खरेदी करायला पाहिजे, पण ते ते तेल.
ते घेतातच ना.
हा,
एकदा लोकांना कळलं याची क्वालिटी चांगली आहे
कळलं. हम्म हम्म.
हम्म.
तर ते दुसरं दुसरं घेणारच नाही.
ऍडव्हर्टाईजला सगळ्यात जास्त महत्व आहे, जाहिरात.
हम्म.
आता आमच्या गावात हे हे घाणे आल्यामुळं बाहेरचं तेल वापरत नाही.
हम्म.
आणि स्वस्त देते नाही.
हम्म.
हा, ते मेन राहतं ना.
आपल्या किती महंगा देते, स्वस्त देते.
पण शासनाची पण जबाबदारी आहे ना की मार्केट, महिलांच्या उत्पादनाला मार्केट त्यांनी द्यायला पाहिजे ना.
हा शेतकऱ्यांचा शेतीमालाचा प्रश्न हा सोडवायचा असेल तर असे उद्योग सुरू करायचे.
हम्म. हम्म. खरंय खरंय.
आता हे तेलाचं आहे, थोडं प्रोडक्शन घ्या शेतामध्ये, त्याचं तेल करा,
हम्म. हम्म.
करडाई सूर्य.
ते द्या,
बरोबर
शेतकऱ्यांच्या शेतीला मार्केट मिळेल.
बरोबर.
तो शेतकरी डोळा डोक्याला हात लावून बसला ते बाजूला होईल.
हम्म.
चेन आहे ही सगळी चेन,
हा
साखळी आहे.
साखळी आहे.
आता वेगवेगळ्या ट्रेनिंग हे सुरू केल्या, एवढी ग गाय गर्दी असते, सतत चालू आहे.
हम्म. इथे.
हम्म.
डाळी ते
बरोबर. आम्ही पण तेच केलं, वाट बघितलेली नाही, कोण फंडिंग देईल म्हणून वाट बघितलेली नाही, काम सुरू केलं आणि करत राहणार. म्हटलं एक टाइम जेवण तरी देईल ना शाळा, बस झाली. <laughs> पण आता लोकांना ते कळतंय, महिलांना पण विषय आवडलाय की शिव्या दे न देणं हे चांगलं आहे, मुलं मोबाईलमध्ये अडकली त्यातनं बाहेर पडली पाहिजेत.
मोबाईल वापरून. हम्म.
राम चला मग संपलं.
अण्णांशी खूप गप्पा मारल्यानंतर अण्णा म्हणाले की तिथे जवळच शाळेमध्ये सुद्धा जाऊन भेट देऊन या, तिथलं सुद्धा म्युझियम पहा. मग एका व्यक्तींनी मला तिथे घेऊन गेले आणि मग तिथलं सुद्धा आम्ही हे म्युझियम पाहिलं. ते हे इथे सुद्धा खूप पुरस्कार आणि सन्मान चिन्ह आणि बऱ्याच गोष्टी इथे सुद्धा होत्या, त्यासुद्धा बघायला मिळाल्या. शाळासुद्धा बघितली, शाळा छान होती आणि शाळेच्या मागच्या बाजूला हे
बापरे, हे किती ठिकाणी गेले ते.
हे
म्युझियम होतं आणि इथे ठेवलेले हे त्यांचे पुरस्कार आणि सन्मान चिन्ह पाहायला मिळाले.
लय ठिकाणी म्हणजे.
छानच. मग ते पोलिसांनी पकडून ने नेलं होतं तो सीन काय मी विचारणार होते अण्णांना,
एवढं मोठं काम, इतक्या वर्षांची तपस्या इथे दिसत होती.
हा,
पण म्हटलं जास्त बोलायला नको त्यांना का.
पण नक्कीच या कामामध्ये ज्यांनी
विचारायचं ना, अण्णा सांगितलं असतं.
मला ते ऐकायचं होतं की काय नेमकं पोलिसांनी पकडल्यावर ते नाही का
ज्यांनी त्यांना सहकार्य केलं, ज्यांनी ज्यांनी
हा, आ-
बसूनच
कष्ट
आतमध्ये होते,
राहिले.
घेतले आणि योगदान दिलं,
आतमध्ये होते, बसून राहिले.
मग ते पोलीस म्हणायला लागले तुम्ही जावा, तर ते जाईनात.
त्यांचीसुद्धा आठवण आपण या क्षणाला केली पाहिजे असा एक मनात विचार येऊन गेला.
ते आम्ही टी व्हीवर बघितलं होतं ना.
हट्टी लय अण्णा,
आणि अण्णांनी
हा हट्टी.
हट्टी येतात.
जे खडतर कष्ट समाजासाठी घेतले
हट्टामुळे तर आर टी I हे झालं ना लोकांसाठी.
आणि जे आज आपण आर टी आयचा लाभ घेऊ शकतो,
हम्म. त्यांना चुकीचं बोललेलं पटत नाही.
तर त्यांचंसुद्धा त्यामागचं कष्ट आणि समाजासाठीची भावना लक्षात येते. आणि म्हणून आज आपण आर टी आयचा उपयोग करून
ते पुण्याचे आहेत का?
रत्नागिरी
रत्नागिरी.
आपल्याला हवी ती माहिती मिळवू शकतो. प्रकाश बाबा आमटेंबरोबरचा त्यांचा फोटो
सरपंचांना ट्रेनिंग देते ना, तर मग आपण
हो.
आपण बघितला.
राळेगण सिद्धीचं मी प्रत्येक ठिकाणी नाव घेते.
त्याचबरोबर खाली अनेक मथळ्यांमध्ये तिथली सविस्तर माहिती लिहिलेली होती.
पण म्हटलं मग राळेगण सिद्धीला तुम्ही जाऊन आलाय का असं म्हटल्यावर मग मी म्हटलं की आपण बाबा.
असा हा प्रवास
खाली हिवरे बाजारमध्ये होता.
हो
फोटोंमधून
आमचं गाव आहे.
होय का?
शब्दबद्ध होत होता. तो कॅमेऱ्यात घेता येईल तेवढा घेतला
जॉबला इकडे आहे, पण त्यांचं हिवरे बाजार गाव आहे.
आणि खूप दिवसांची राळेगण सिद्धीला भेट देण्याची इच्छा इथे
केवढं मोठं बांधलं होय,
हम्म?
पूर्ण झाली.
केवढं मोठं आहे बांधलं,
लय मोठं ते अजून.
जबरदस्त आहे.
हम्म.
बऱ्याच गोष्टी शिकता आल्या, अण्णांशी चर्चा करता आली. सगळंच काही रेकॉर्ड करता आलं नाही, जेवढं करता येईल शक्य आहे तेवढं केलं.
हे प्रायमरी स्कूल वगैरे ह्यांनी सुरू केलं काय?
हम्म. त्यांनी
बऱ्याच गोष्टी तिथे
जबरदस्त.
बाहेरील व्यक्तींबरोबर पण बोलले, तिथल्या महिलांशी चर्चा केली. तिथे फेटे घातलेले काही वृद्ध लोक होते, त्यांच्याशी सुद्धा मस्त मनमुराद गप्पा मारल्या आणि अजून काही माहिती घेता येते तेवढे घेतली.
राळेगण सिद्धीला लय बदलून टाकलं त्यांनी आता. राळेगणचं चित्रच बनवून टाकलं त्यांनी.
म्युझियम पाहून झाल्यावर तिथून बाहेर पडलो.
आडवा घेऊ का उभा? हम्म.
आता अंधार पण झाला. हे मगाशी बघितलं ते असेल. धान्य बँक, सहकारी धान्य पुरवठा, भाजीपाला निर्यात, फळबाग, गव्हाची कापणी, डाळिंब शेती, डाळिंब, कांदा.
हम्म.
चला, अंधार झाला. चालेल.
हम्म.
स्टँडर्ड स्ट्रेचेस स्ट्रेंचेस, अनगड दगडी बांध, वनराई, कुरण विकास, माशांवरील कुरण विकास, डोंगर वृत्तावरील वृक्षारोपण, सलग सम समपातळी चर, विदेशी से कई लोगों ने कहा आकर राळेगण सिद्धी में लोक सहभाग से हुए ग्रामीण विकास कार्य को देखा, फिल्में बनाई. ओमान देश के प्रतिनिधिमंडल, सेनानायक जनरल बिपिन चंद्र जोशी. दिसतंय ना हे? दिसतंय मागचं लोकेशन दिसतंय ना मागचं हे? चल बस थांबवा. संत निळोबाराय विद्यालय, पेगोडा प्रशिक्षण केंद्र, गणपती मंदिर. हे राळेगण सिद्धी आहे ना?
राळेगण.
हे गाव नकाशा
हा नकाशा आहे.
मस्त कोरलाय ना गावाचा.
पाणलोट क्षेत्र.
हां,
कुठून कुठे, शाळा कुठे, वाड्या कुठे आहे.
प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये घरं कुठं आहेत, रस्ता कुठून गेला,
हो, सगळं याच्यात.
याला पी आर ए म्हणतात ना, तो असायला पाहिजे नकाशा.
हम्म. त्याच्यात बांधारे ते सगळं दाखवलेलं आहे.
चला.
चला, चांगलं आहे, छान आहे.
हे तुम्ही घ्या नाही.
अशा पद्धतीने शाळासुद्धा पाहिली, महाविद्यालय पाहिलं, म्युझियम पाहिलं आणि संपूर्ण हे सगळं पाहिल्यानंतर मग तिथल्या लोकांशी मी चर्चा केली, पण ती मला रेकॉर्ड करता आली नाही.
आहे ना.
आणि सुंदर असा गाव, आदर्श गाव हिवरे बाजार आणि
चला, आम्ही जाऊ का मग?
चला,
राळेगण सिद्धी यांना भेट दिल्याचा आनंद घेतला.
आता मी गाडी.